दूध उतलेलं आहे.
उतून दे, उतून दे, उतून दे, उतू दे, उतून दे, थांब, उतून दे जरासा.
अरे आग लागल.
बस बस बस.
ते चालूच आहे.
बाळा फेकू नको, सारखा ठेव. तो का आपला नाही गॅस काय
<laughs>
मग हो या गॅसाने त्या आपल्या या फरक आहे ना ग.
बोला. हा बरोबर आहे.
जा मधी मधीन जा.
रस दे मोरया.
दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. आपुल्या मंदिरी नाद घुमतो, आपुल्या मंदिरी नाद घुमतो. आतुरलेले मन नय बघतो, आतुरलेले मन नय बघतो, सुखावते मज.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी मामांच्या इथं आलो आहे आणि मामांची वास्तुशांती आहे घराची, तर तुम्हाला दाखवतो बघा. तर मित्रांनो, मामांचा परिसर बघा. तर हे मामाने नवीन घर बांधले, आज वास्तुशांती आहे.
शिंगले बोलले.
चला आंब्याची पानं लावायला घेतले ना आता. मामा बघ, टिंकल भारी रांगोळी करते रे. काय राणी, राणी बोलते नको टाकू बोलते.
आणि लग्नाचं किती घेतात तुम्ही? लग्नाचं कसं माहिती का, दोन्हीकडून उंबर मुहूर्त जर असेल तर 5 पर्यंत उंबर मुहूर्त.
किती धान्य ते?
काय म्हणतो?
धान्य येत नाही.
ही ना, ही आपलं प्रत्येक झाडाचं ते हे असतं भुगा.
असं आहे का? मामा पण सकाळच गेला तर ताराव. किती वाजता गेलता?
मी आलो लवकर, मला 10:30.
वाव.
काय बोलले माझी संधी बोल.
घेऊन या अर्धा किलो. आज तिचा मग.
गोविंदाय नमः. 3 वेळा पाणी प्यायल्यानंतर समोर पाणी सोडून द्या. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. नमस्कारं करिष्ये. सकल पूजार्थे अक्षतां समर्पयामि. नमस्करोमि. बघा इकडे. ओम श्रीगंधम चंदनम समर्पयामि. स्वस्ति न इंद्र रुद्रश्रवा स्वस्ति नष्टारिष्टो अरिष्टः नेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. घोरेभ्यो नमो नमः. सर्वोपचारहार्ति अक्षतः समर्पयामि. नमस्करोमि. सकल पूजार्थे गंधमाल्य पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. नारळ फोडा. जरासं पाणी उडवा घरामध्ये.
टिकू चहा घेतं का?
दोन खोबऱ्याच्या नुसतं पाणी बाहेर करा आणि
चहा पाहिजे.
तुमची काय वाट बघत
दिवाळी
बरोबर पाणी.
बघा हा. इकडे बघा. दोघांच्या कपाळाला कुंकू अक्षता करा. श्रीगंधम चंदनम समर्पयामि. स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवः स्वस्ति नष्टारिष्टो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
नाही पडत, नाही पडत का?
हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नानाफलद्रव्यं समर्पयामि. सुवासकं फलद्रव्यं समर्पयामि. बघा,
पप्पा आहेत का?
तुम्ही उजवा खांदा तिथे टच करायचा हा, आणि दोघाही उजवा पाय आतमध्ये एकदम टाकायचा.
खांदा टच करून पहिले पाय पाय कसा?
टच करायचा ना, पाय आतमध्ये टाकायचा.
उजवा पाहिजे हा, दोघां उजवा पाहिजे. टच हा.
बरं या, पहिले पूर्ण रुमालमध्ये फिरून घ्या, मग तिकडे ओट्याजवळ या.
जसं इकडे कोणाच्या कोणाने जातो असा या दाखव कोणाच्या आमच्या गावात अशी फिरून
होय होय.
थांब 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 थांब. तुझा पुढे रे.
माझ्या मागं बरोबर आहे.
जा, तुझं कोणाच्या जा. नको, तो बरोबर आहे.
बरोबर.
नाही, हा हा. आथरुणा घ्यायला पाहिजे आता.
तिथं आहे का व्हाईट जुळलेला खडकीत आहे बघा.
थांब,
<laughs>
चला.
किचनमध्ये नाही ना?
मग किचन आपलंच आहे ना? का चायनीज बनवायची इकडे बाजूला?
बघा स्वस्तिक काढले तिथे तुम्ही दोघाही हळद कुंकू बाजूने. हरिद्रा कुंकुमं कामदायिनी समर्पयामि, अक्षताहं समर्पयामि. दादा फुलं घ्या तिकडनं. हा विभाग कोणाकडे आहे? हा विभाग
पेटला पेटला ना?
हो पेटलाय बघ.
सर्व लावू.
हा, सगळं सगळं.
नाही नाही, एकच लावा. हळद कुंकू त्या अग्नीला. ओम अग्निदेवताय कुंकुमं कामदायिनी समर्पयामि सकल पूजार्थे अक्षतां समर्पयामि नमः करोमि. अग्निदेवताय अक्षता अक्षता वाहून घ्या. अग्नीला नमस्कार करा.
आवरा दूध तो.
नाही.
बागे.
जे ते तो दे तो.
आता दोन्हीकडे कसं
बस ना म्हणजे. हे जरा जास्त घे. नको काय उठला पाहिजे.
ना भजी आता खाल्लेलं पण चांगलं असतं, समजलं?
हो, आता पण वेळ कोणाकडे तेवढा?
वेळ काढायला लागते सगळे म्हणून तिकडे.
बघा.
नाही का या माणसं असतील ना?
काय ते त्यांचं काय झालं? आता हो फिरू का? तिकडे फिरू. असं असं का? उमाच्या बाजूला ना?
हो, तरच माझ्याकडे द्या. हा मोठा कलश तुम्हाला
तर मित्रांनो, पूजा चालू आहे आता. मावशी आहे, चहा पिला?
चहा पिला बाबा.
नीरज, आपलं दूध ओतला का?
नाही अजून टाइम लागेल.
आई, दूध ओतला?
इथं सांगले काय तू मी बायकीला बारका मी सुधी बस आधी ताव चित्र आता तिला बारके काय तिचं नाव परी वाटतं.
मग काय?
परी बाई, परी बाई.
आई, दूध का होतो जास्त?
हा?
का होतो जास्त?
दूध का होत आता नावा घर बांधला, मग ते गॅसला ठेवायचा आणि त्याच्यात दूध उतवायचा. दूध उतू गेल्यानंतर शांत होती अग्निनारायण असं आहे मग.
दूध उतलेलं आहे.
उतू दे, उतू दे, उतू दे, उतू दे, थांब, उतू दे जरासा.
अरे आग लागल.
बस बस.
चालूच आहे.
नको, सारखा ठेव. तो का आपला नाही गॅस काय मग हो या गॅसाने त्या आपल्या या फरक आहे ना ग.
बोला. हा, बरोबर आहे.
यो तिकडे वैसे
हो ना. राणी काय बोलतो बरेच ना राणी आमची आणि राणीचा.
अर्ध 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 इकडे अर्ध.
शिवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. एकदा तांबणामध्ये पाणी सोडून द्या.
ओम नमस्कारं करिष्ये. गणपती नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाशमङ्कुशधारणं रथं च बिभ्राणं च रक्तलम्बोदरं शूर्पकर्णं रक्तवासलिप्तानुस्मितं भक्तानुकम्पिकं देवं जगत्कर्षिता आविरावताञ्च दुष्टात् पक्षत्परम् एवं जायते नित्य स योगी योगिनवरा. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते सुलंबोदराय विघ्ननाशे शिवसुताय शिवरदमूर्ते नमो नमः.
बंटी तिकडून मीठ आहे ना.
ओम धृतीय नमः धृतीय आवाहयामि स्थापयामि पूजयामि. ओम पुष्टिय नमः पुष्टि आवाहयामि स्थापयामि पूजयामि. दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, आपुल्या मंदिरी नाद घुमतो, आपुल्या मंदिरी नाद घुमतो, आतुरलेले मन नय बघतो, आतुरलेले मन नय बघतो, सुखावते मज आज अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. ओम हेमकुंद मुरारदैत्य परमं गुरु सर्वशास्त्र भार्गवे नमः. भार्गव आवाहयामि स्थापयामि पूजयामि. समोर घ्या.
मग काय बोलतो?
काय नाही.
बरी आहेस ना?
नाही का पेटवा येतो उचलता.
कुठं जायचं? देवचोरला.
नाश्ता मोठा झाला रे.
त्या अग्नीला तुम्ही दोघंही हळद कुंकू वाहा. ओम सकल पूजार्थे अक्षतः समर्पयामि. अक्षतवदते विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गणपते नमः स्वाहा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गणपते नमः स्वाहा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गणपते नमः स्वाहा. नमः स्वाहा. ओम शुक्राय नमः स्वाहा. ओम शुक्राय नमः स्वाहा. शुक्राय नमः स्वाहा. समाभास रोहित छाया मार्तंड संभृत. ओम शनिश्वराय नमः ओम शनिश्चराय नमः स्वाहा. ओम शनिश्चराय नमः स्वाहा. ओम शनिश्चराय नमः स्वाहा. ईश्वराय नमः स्वाहा. ओम ईश्वराय नमः स्वाहा. ओम उमाय नमः स्वाहा. ओम उमाय नमः स्वाहा. ओम स्कंदाय नमः स्वाहा. ओम स्कंदाय नमः स्वाहा. ओम नारायण नमः स्वाहा. ओम नारायण नमः स्वाहा. ओम ब्राह्मणे नमः स्वाहा. ओम ब्राह्मणे नमः स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. ओम यमाय नमः स्वाहा.
तू होती कुठं?
म्हणजे घरी लाईटच नाही, पाणी रिकामं सगळं आहे ना, लाईटच नाही पेटी.
पिंट्या?
पिंड घरा झोपला का? आता उठली.
आले का? येतं का?
नाही, अगं आंघोळीला गेली, मिस्त्रीला मिस्त्री आता उठला.
वा फुलवा अक्षता वा.
काय करते?
पोळ्या, पुरणाच्या पोळ्या, पुरणपोळ्या.
करा करा पटापट. राणी, काय बोलतं? बरेच ना?
मस्त.
भाऊजी येणार आहेत का? कधी? तुला नाही आला का?
नाही, मला आलं ते, मी नाही.
हां, कोणच्या आलं ते गावात?
मैत्रिणीची चिंचवलीला.
हो.
तिथे बस जा तू.
मामी, काय बोलतो? रोहन आलता, गेला लगेच. हाय मामी. मामी तयारी करून आली.
हे निवदाचं का असं माहिती का, प्रत्येकाची वेगळी वेगळी असतं. हा, पहिल्यांदा काही लोक वाटीन भात घ्यायची, यांना द्यायची. आता आम्ही त्या पंचांग गेलो तर आम्हाला सांगायला काय लागली का वाटीचा निवड असा दाखवून द्यायचा नाही, तर आपण घेतो भर्रास, मग देवाला काम आपण द्यायचा. आता आम्ही असं केलं, भात घ्यायचा, त्या वरण टाकायचा, त्यावर डालडा टाकायचा, साखर टाकायची, म्हणजे ती साखर डालडा म्हणजे सुधार आहे ती.
ओके, ठीक आहे.
हा, म्हणजे तो पंचपक्वानाचं जेवण झाला असा.
ओके, वाटेंना द्यायचा. मामी, समजला का?
वाटीन नाही. हा.
फिरवले ना तुम्ही हो.
किती लावायचं ना?
वास्तुशांती उरकलेली आहे.
चला येऊ.
चला.
तुमचे या.
पाया भरल्यावर प्रसाद द्यायचा असतो. मी पाया ना भरला. तुझ्या काय?
रस प्यायला म्हणलं मग.
ते हिची वाटी वाटी धुतली का तो?
थांब थांब थांब, पाया पडतं बघ आमचा बाबू. अक्का तालाव बस.
कुठं तुलशी?
काय शेट?
जा.
तुझे पाय पड. हा. मग काय म्हणणार?
तर बघा तुमची राणी. राणी नाही भरली. हाय, भूक लागले?
नाही.
इकडं काय चालू आहे मामा? मामा काय बनवले त्या? वरण का? मामी काय आशीर्वाद दिला राणी?
तिसरा पोऱ्या सांग ना. ए, तू बोलतो मामीला काय आशीर्वाद दिला?
कुठे लाईटचा काय प्रॉब्लेम झाले?
तू बसून.
तू अगं, हा तू मध्ये ये, ये. आम्ही तिघी जणी मध्ये. हा, तू दोघी जणी कर.
जा मधीन मधीन जा.
तू मध्ये जा.
याला काय दुसरं लावले लॉक करून दे म्हणजे मी बघायला मोकळा. थांब ना मिनिटे.
मामाशी पोरा पण जाम कामाचे बघ. काय करते?
मिरच्या बनवतो मिरच्या.
उमवतं का? उमवतं. ठीक आहे, चल. रुद्रा.
हा, याला का?
मामा काय बोलतो, कधी आलास?
हे पेढा खा.
हा.
हे असं का मोठा आहे ना असं हे
आता.